नमस्कार मैत्रिणींनो, तर पाडव्याला मिस्टरांनी काय गिफ्ट दिलं तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. तर आता मी इथे निघाले सोन्याच्या दुकानात, बघू आता काय घेतात ते. तर इथे मी माझ्या मुलीला बाय बाय करत होते. आता इथे आम्ही आलोय. तसे आमच्या घराच्या जवळजवळच खूप ज्वेलर्स आहेत. बघू आता इथं काय घेतोय ते. आणि दुसऱ्या ज्वेलर्समध्ये पण जाणार आहे, कारण खूप जास्त खरेदी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तुमच्या लक्षात येईलच काय काय घेणार आहे ते. इथे सगळं आहे, नेकलेस वगैरे. तर सगळ्यात अगोदर इथे मी नाकात जी आपण नथ घालतो त्या नथ बघत होते. तशी घरात आहे, पण थोडी मला मोठी घ्यायची होती. बघू आता कोणती चॉईस होती ती. आणि ते नेकलेस आहेत. आता ही तर खूप जुनी फॅशन आहे, तरी पण जुनं हे नंतर नंतर काही वर्षाने तीच फॅशन म्हणून येते. आता हे जे नेकलेस दिसतात हे खूप जुनी फॅशन आहे, खूप वर्षांपूर्वीची, पण आता त्याचीच फॅशन आली. आता इथे बिलाचं काम चालू आहे. अजून पण काहीतरी घ्यायचं आहे. खूप खरेदी आहे आज. त्यानंतर इथे मला देवाचा फोटो म्हणजे देवाची हे मूर्ती वगैरे हे दिसलं, त्यामुळे मी थोडं शूटिंग घेतले. तसं अलाउड नाही आहे, पण आमच्या ते ओळखीचे असल्यामुळे मी घेतले. इथे अंगठ्या वगैरे आहेत. गर्दी आहे पाडव्यामुळे आणि ही दुपारची वेळ असल्यामुळे थोडी कमी गर्दी आहे, नाहीतर संध्याकाळी खूप जास्त गर्दी होती. आता दुसऱ्या ज्वेलर्समध्ये आलो आहे आम्ही. इथे पण काहीतरी घेणार आहे. तर इथे लिहिलं आहे 50% डिस्काउंट, पण आता बघू आपल्याला किती मिळतोय.
कारण प्रत्येक सोन्यावरती किंवा चांदीवरती वेगवेगळा डिस्काउंट असतो, हे आत गेल्यावर कळतं आपल्याला. तर इथे सुरुवातीलाच आम्ही इथे कडं पाहिलं, तर इथे चांदीचे ब्रेसलेट आहेत, पण आम्हाला कडं घ्यायचं होतं. तर इथे पहिलं पाहिलं चांदीचं कडं आहे आणि त्याला सोन्याचं पाणी दिलं आहे वरून. तर ते डेली यूजसाठी चांगलं नाही आहे, म्हणजे आपण डेली यूज नाही करू शकत, त्यामुळे ते न घेता हे जे दुसरं घेतलं आहे आणि घेताना खूप असं ब्रॉड घेतलं आहे. अजून पण काहीतरी घ्यायचं आहे तर दाखवते मी. तर काय बघायला जाणार आहे. किती जरी महाग झालं तरी आपण सोनं चांदी खरेदी करतच असतो, पण थोडा रेट सोन्याचा कमी आला होता. त्या व्हरायटी पण खूप जास्त होत्या. आणि हे पण पाहिलं, पण मला हे नाही आवडलं. मला ते जे ते ब्रॉड होतं तेच आवडले, त्यामुळे मी ते घेतले. त्यानंतर ते पण बिल झालं. आणि कसं आहे ते एक एक वस्तू आपण जेव्हा खरेदी करतो तेव्हा ते बिल करून घ्यायचं असतं, म्हणजे नंतर गोंधळ होत नाही. त्यानंतर इथे आता काहीतरी पाहायला आलो आहे आम्ही वरच्या फ्लोअरवरती.
त्यानंतर इथे चैन पाहत होतो, पण झालं काय, चैन पाहता पाहता गोपकडे लक्ष गेलं आणि मग आम्ही गोप पाहायला लागलो. वेट वगैरे सगळ्या गोष्टी बघू आता.
Wishing.
त्यानंतर इथे पाडव्याचं मिस्टरांना ओवाळून झालंय. आता मला हे गिफ्ट दिले, काय दिलंय मी हे दाखवतेच पुढे ओपन करून. आणि सगळं काही मी दाखवू शकत नाही, कारण सोशल मीडिया आहे, काही गोष्टी आपण सिक्रेट ठेवायला पाहिजे, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी नाही ओपन करून दाखवू शकत. त्यामुळे जी माझ्यासाठी फक्त घेतली आहे ती दाखवते. ते पावती आहे. इथे मी सोन्याची नथ घेतली, सुरुवातीचीच खरेदी. खूप छान अशी नथ आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर नथ आहे. ह्याची प्राईज वगैरे मी नाही सांगू शकत. त्यानंतर संध्याकाळी इथे फटाके चालू होते. खूप जास्त हवेमध्ये प्रदूषण असं तयार झाले, आज 4-5 दिवस झाले. आणि त्यानंतर इथे हा जो फुगा दिसतोय याच्यामध्ये दिवा ठेवून आकाशामध्ये सोडतात. चांगली पद्धत आहे, खूप लांबपर्यंत जातो तो दिवा आणि त्या फुग्यामध्ये तसाच चालू असतो. चांगलं वाटतं पाहायला. आणि सोन्याची खूप जास्त खरेदी झाली आहे, त्यामुळे काही गोष्टी नाही दाखवू शकत. पण आम्ही हे घरात कधी ठेवत नाही, घरात ठेवायलाच नको असतं. आणि इथे जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.